आज आपण या व्हिडिओ मध्ये सर्व बँकांच्या खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्वाची बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो सर्व बँकेच्या खातेदारांनो इकडे लक्ष द्या वाढत्या फसवणुकीच्या घटना आणि ऑनलाईन घोटाळे लक्षात घेता सर्व बँकेच्या खातेधारकांचे पैसे सुरक्षित होण्यासाठी आरबीआय आणि केंद्र सरकार बँकिंग सेवा आणि नियमांमध्ये बदल करत असतात आणि त्या संबंधीचा आदेश व सूचना देखील रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कडून देशातील सर्व बँकांना दिल्या जातात व त्यासोबतच भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आरबीआय आपल्या अधिकृत वेबसाईट वरून देखील याबाबतची माहिती सर्व बँकेच्या खातेदारांना आणि भारतीय नागरिकांना वेळोवेळी देत राहते अशातच देशातील सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी एक महत्वाची व मोठी बातमी समोर आली आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या गाईडलाइन्स नुसार जर का एखाद्या बँक खातेदारांनी निर्धारित कालावधीत आपली केवायसी अपडेट केली नाही तर त्याचे बँक खाते निष्क्रिय म्हणजे सस्पेंड केले जाते महत्वाचे म्हणजे केवायसी अपडेट न केल्यामुळे तुम्हाला पैशांसंबंधी कोणतेही व्यवहार करता येणार नाही तसेच तुम्हाला बँक खात्यामधील रिफंड सुद्धा मिळू शकणार नाही भारतीय रिझर्व्ह बँकेने म्हणजेच आरबीआयने फेक व बनावट बँक खाते ओळखण्यासाठी आणि दररोज होणाऱ्या फसवणुकीच्या घटनांना लावण्यासाठी खास मोहीम सुरू केली आहे महत्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक श्रेणीतील खातेदारांसाठी केवायसीची प्रक्रिया ही वेगवेगळी असते जसे की अति जोखीम असणाऱ्या खातेदारांना दर दोन वर्षांनी केवायसी अपडेट करावी लागते तर मध्यम जोखीम असणाऱ्या ग्राहकांना दर आठ वर्षांनी केवायसी अपडेट करावीच लागते व तसेच कमी जोखीम असणाऱ्या खातेदारांना दहा वर्षातून एकदा केवायसी अपडेट करावी लागते सर्व बँकेच्या खातेधारकांना लक्षात ठेवा आरबीआय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने चार मे दोन हजार तेवीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार व तसेच एकोणतीस मे दोन हजार रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार जर का एखाद्या बँकेच्या खातेदारांनी आपले पॅन कार्ड किंवा फॉर्म सोळा किंवा बँकेने सांगितलेली कोणतीही कागदपत्र दिली नाही तर त्या खातेदारांचे बँक खाते निलंबित म्हणजे सस्पेंड केले जाईल मात्र बँक अकाउंट बंद करण्यापूर्वी बँकांना एस एम एस व ईमेल द्वारे त्याची माहिती त्या ग्राहकांना द्यावी लागणार आहे महत्वाचे म्हणजे सर्वच बँकेच्या खातेधारकांसाठी केवायसी करणे अत्यंत महत्वाचे आहे केवायसी अपडेट न केल्यामुळे जर का बँक खाते बंद झाले असेल तर हे बंद खाते तुम्हाला पुन्हा सुरू करता येते त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या बँक शाखेत जाऊन केवायसी अपडेट करून घ्यावी लागेल